मस्त मस्त साड्या देतं रविवारच्या बाजारामध्ये. हां, ती सांग बरे बघू. कमी करायला लागते, सांगतात एवढा कमी करून देतात मस्त. कुठली? चला, पहिले वॅक्सिन. ती मस्त होती, मी दाखवलेली वॅक्सिन. हा, मस्त वाटली मला, आवडली. 250 वाली आणि 250लाच देतात.
पण जेवतोय.
आजच्या बहिणीशी पण हा.
थोडं टाईट बघ. तरी एक राखी कमी आहे.
घ्या घ्या.
थांब थांब.
उभा राहा.
व्हिडिओ.
नवीन पाहुणा आहे. हाय कर, हाय कर. <laughs> यो हाय करते. एक पेशंट बनलाय आमचा. हा, नाही खेळायला आलाय बघ. हा, सेम सेम. जरा उंच असेल नियांश थोडासा का? सेम सेम आहेत. हा बाबा. <laughs> नमस्कार.
माझ्याकडे मग केवढे दोन दोन आहेत.
सकाळी पावसाचे एक सर येऊन गेलेले आहे. असं जोरदार पाऊस आलेला. आई इकडे टाकते कपडे.
कोणाला घासण्याचा प्लॅन आहे? पण डिटर्जंट तर कपडे धुतात.
परिसर आईला आला बेडशीट बघायला. आईला बेडशीट घ्यायचे. मस्त आहे.
400 बोललो, 500 कुठे बोललोय?
काय कवर नाही का याला?
आहे ना, कवर आहे ना त्याला.
याला कवर आहे.
हा.
डबलचे. हॅलो, गुड मॉर्निंग. कशा सर्व मस्त ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल आणि अगदी मनापासून स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. तर चला, झालेले छान सुंदर सकाळ माहेरची मस्तपैकी. आणि ॲब्रो केलेले आहेत बघा, काल रात्री केल्या, मस्त वाटलं जरा ॲब्रो केला तर. आता चहा पिऊन घेते मी मस्तपैकी आणि छान झोप झाली थोडीशी. आणि बाळ इथं झोपलेलं आहे. आणि हे बाळ बघा. ए, हाय कर, हाय बोल, हाय बोल, हाय बोल. येऊ रे, येऊ रे. हाय बोल, हाय. Good morning, good morning. नाजूक आहे आमचा यो, नाजूक आहे, नाजूक. आणि बाल झोपले मस्तपैकी. आणि गौरांची गाणी बघतोय, त्याच्या जोडीला आत्या पण बघते. दाखवते तुम्हाला मला. बघा, दोघं जण बसले. कसं वाटतं गाणी? दोघं जण गाणी बघायला बसले. चला, मी चहा पिऊन घेते. मस्त तयारी झाली माझी. पावडर बिवडर तर लावायची ना, मामा तर नंतर येणार आहे.
<laughs> आता हे बघ, फास्ट गॅस ठेवून गेले. आता मी मस्त काल पुऱ्या बनवलेल्या तर दोन राहिल्यात, तर आता मी चहापुरी खातो. पनी गेले आंघोळीला, आई बाहेर कपडे टाकते. चलो कंटिन्यू राहा. सकाळी पावसाचे एक सर येऊन गेलेले आहे, असं जोरदार पाऊस आलेला. आई इकडे टाकते कपडे.
कोणाला घासण्याचा प्लॅन आहे? पण डिटर्जंटने तर कपडे धुतात.
परिसर बघा, परिसर आमचा, सगळे कपडे भाडोत्र्यांचे इकडं.
हार्पिक आहे ना, हा डिटर्जंटच्या तुलनेत देतो 10 पट चांगली.
आता कारीगरी परूच्या पोराची.
चला मालिश मालिश चालू है, मालिश. ए चमडू गौरांश बघ बघ रडू येत आहे. रे हॅलो
Hi bye bye hi bye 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 bye.
नाकाव चावा घेतलाय कोणी, चावा घेतला. धर ए घास. Bye bye, जा मानपूरला जा. हा मातीन खेळ चला. जाऊ जाऊ का?
पारशील त्याला गौरान, तुझा तुझा
ए गौरांश
जीवन चप्पल खाली आहे.
खायचं आहे कसा?
अरे तिकडच्या बघ
युरी मम्मीकडे ते जातो, जा धुवायला दे जा.
मम्मा, मम्मा बघ तिथं तिथे नाहीत ना.
हा बघ लिंबू बघ आमचे. गेली का संजी?
अरे मम्मा तिथं, मम्मा तिथं,
हाय बघा, हे बघा आमची आत्याबाई एक इकडं. हे लिंबू केवढ्या ए कच्चे आहेत ते गौरांश, ठेव.
मम्मा इथं, इथे ये, लिंबू आहे.
लिंबू मोठे नाही आहेत ते, ठेव. चल तुला दिला ना मी एक, कुठं आहे?
यो काढून दे ना यो.
चला आता मी या पानांचा काहीतरी बनवणार आहे बाळाला 2 महिने, साधा आणि सोपा.
दुसरे एक दे ना मम्मा, दुसरे एक दे प्लीज.
मग आता कारण काल त्याला 2 महिने झाले, तर मग काहीतरी बनवायचं म्हणून मग या पानांचं बघितलंय, तर ते मी बनवणार आहे. चल चल
ये बालाला 2 महिने झाले, आता तो अजून मोठा झाला.
दे काठी कुठं होते ठेव इथं, माहिती आहे ना नानेटे. चल
अरे ते तीन
हे बघ, आला बघ, आला बघ, आला बघ. तुला पाहिजे काय पाहिजे?
मम्मा, ते तीन लिंबू त्या
निंबू पाहिजे तुला. काय करणार आहे? लिंबू सफल पिणार आहे? हा थांब देते.
मम्मा एक दे ना मम्मा लिंबू.
नवीन पाहुणा आहे. हाय कर, हाय कर. <laughs> यो हाय करते. एक पेशंट बनलाय आमचा. हा नाही खेळायला आलाय बघ.
थांब ना.
हा सेम सेम, जरा उंच असेल नियांश थोडासा, का सेम सेम आहेत? हा बाबा
तुझ्याकडे लिंबू मोठा, माझ्याकडे मग केवढे दोन दोन आहेत.
नमस्कार. नमस्कार.
माझ्याकडे दोन दोन तीन तीन
अवतार चांगले दिसतो, थांब तुला दाखवते.
मला तीन तीन दिले.
हे बघ लिंबू काढलं, तुला पाहिजे का?
हो नुसता.
कच्चच असतात ते, पिकत नाही.
ना
अरे या आणि यो दोन पाहिजे मला. नियांश तुला पाहिजे का? पाहिजे नको?
त्याची लस लागतोय.
कुप्पा मासा. आणि यो कुठला आहे? लाल ताजा आहे वाटतं ना. गावोली बघ
कपडे टाकता वर आलं मग.
ना, गावोली बघ. ए गावोली बघ केवढे मोठे निघले.
पोरांची
आजीबाई आले, आजीबाई आहे ना.
नाही लागत. नाका बिकावर सारखीच आहे.
<laughs> बघितलंस का लाईट लावलेली? गाबोली बघ केवढे मोठे निघले, गाबोली केवढे मोठे निघले. गौरांश खेळला जातं बघ, गौरांचा काय नाही. रक्षाबंधनला भावाला आहे जेवायला बसलाय बघा.
मामा माझ्या भावाची सोय.
हा हा भावाची सोय. आज राखी बांधले.
गरम पाणी पाहिजे जरा तिथं. अरे गरम.
हे वा गौरांचा अभ्यास बघ बघ.
जामच अभ्यास करते.
<laughs> युरी काय खाते आई? युरे नुसता फोन बघते, नुसतं फोन बघते, नुसतं फोन बघते. भाव नाही घेतला
चाललेला तो बोंबील चालला.
मग थांबाचा ना जरा. हे बघ अभ्यास. आणि यो एक आला जेवाला.
ए याला दाखव काय बघते बघ.
इथं बस ये,
काय बघते बघ जा.
इथं बस ये,
पाणी बोबा पिला ऐसं करतं जेवाचं नाटका नुसती. जा ते बघ जा काय बनवतं.
इथं बस ये. हे बघ कोण आले, दोघं सेम सेम आहेत है ना. काय रे? पलटण गेले घरी.
नीट रा कसा भरवायचा होता तुला?
वाजले किती? 4:15. इकडं चाललंय चहा. हे बघ कसा बघते बघ. ए इकडे युरे, ऐकर ये लवकर. ए युरी, अजून खेळाचा पसारा पडलाय तिकडं मातीत.
गौरांशने तर पुरा फुल धिंगाणा केला नुसता. पुढच्या वेळेला गौरांशला आणणारच नाही मी, तिकडंच ठेवणार आहे ना शनू, आहे ना. आता जाऊन गणपतीची साफसफाई वगैरे सगळं करायला लागणार आहे. आणि मला जायला किती वाजता तर ना. चला मा ए ए ए चाललं तर आम्ही मार्केटमध्ये, बघूया काय भेटतंय. बघा दोन टिंगूरना घेऊन चाललो, एकाला झोपवलंय बाळाला आणि आई आहे.
मम्मीचा हात पकड पकड, माझा पण हात पकड ना. तुझी मम्मीचा हात, तुझी मम्मीने तुझा हात पकड पकड.
राहू दे, दादाचं पकड युवांश, दादाचं पकड. हाय का युवांश केवढा खुश झालाय. ए नको धावू, पडशील.
आपण दोघं हात पकडू देते ना.
युवांश किती खुश झालाय बघ. ए कुठं चाललाय तू? ए कुठं चाललाय युवांश, कुठं चाललाय?
हात सोड इवान, माझा हात पकड आणि मम्मीचा हात सोड.
चला बघू फोन कुठं जायला करायचा का फोन. चला इकडं बघा झालेलं आहे तर मार्केट चालू.
तू मम्मीने राखी म्हणजे कोणीतरी काढलं, मामाने काढून घेतलं म्हणून.
इकडं हे दोघं पुढं, आम्ही मामी पण येणार आहे आता, बघूया.
आला
बघा इथं सगळे फळं आणि भाज्या चालू आहेत. चलो बघू पुढं काय भेटतंय आपल्याला. येऊ रे, ये रे, आली का नाही? फोन हातात आहे काय ग फोन? मामी जी किधर है? चलो बघू फोन. बघू इथून मार्केट, मेन मार्केट, ट्रेन जाते इथून आणि इथून मार्केट चालू. नशीब पाऊस नाही. हा मामीजी किधर आहे बघायला लागल.
मी परत येतो डबल मध्ये ह्याच्यामध्ये घ्यायला लागेल तिथं.
हिला आला बेडशीट बघायला, हिला बेडशीट घ्यायचे. मस्त आहे.
400 बोललो, 500 कुठे बोललोय?
काय कवर नाही का याला?
आहे ना कवर आहे ना त्याला.
याला कवर आहेत डबलचे,
हा डबलची आहे, साईज पण मोठी आहे.
मग डबलचे आहे ग
सिंगलची नाही देत मी, डबलची बोललो ना, सिंगल नाही बोललो ना मी.
बेडशीट. गौरांश गपरा
हे बघा, पिलो कवर आहे आणि बेडशीट पण डबलची मोठी साईज आहे.
मस्त आहे. गौरांश इकडं, गौरांशला ना शांत बसता येत नाही. गौरांश अजून कोणता कलर आहे याच्यात?
कलर पाहिजे, कलर भेटेल, कलर आहे त्याच्यामध्ये.
सफेद दुसरा नको काय ग? मस्त वाटतंय पण.
कलर आहे त्याच्यामध्ये.
300 घे.
हा, 350 करतो बस.
300. नाही.
चला, आम्हाला जॉईन झालेत मामी जी, जॉईन झाले आम्हाला. बघू काय काय शॉपिंग करते.
मम्मा, मी पण शॉपिंग कर.
हा, तू पण शॉपिंग कर, चल.
मला खेळणी पाहिजे.
हा, आपली तीच शॉपिंग आहे बघ.
मी खेळणी घेणार.
चला बघूया. पर्स वगैरे चालू. पर्स घ्यायचे आहेत पण त्या लावायच्या ना तुटून जातात. कुठं शनिवार? चलो बघू. हात पकड रे. हे बघा.
पाऊस येते वाटतं.
हा. मला हा लेगीच पाहिजे. थांब, ही बघ, मस्त वाटल. गौरांश, ए पाडशील. ह्या पण मस्त आहेत.
कितने का है?
अशा मधलेच आहे. मस्त वाटतंय.
1250. लेस निघली.
ए ते बघ, ह्याच्यान कलर आहेत. किती कमी होते. ही बघ, तो दिखाव हे कैसा. मस्त आहे बघ, नरम नसते ना.
इसमें कलर
मस्त आहे ना.
राखी मस्त
टिश्यू पेपर मध्ये वाटत. लावलं मस्त वाटते ना. चल पुढं. साड्या मस्त वाटत ना. हे बघा लावलं.
तर बघ नरम मध्ये बांधणीमध्ये.
हा, या विचार
2500.
सुरुवात. या बघ आल्या मैत्रीण आले तुमची मैत्रीण आले. मस्त मस्त साड्या देतो रविवारच्या बाजारामध्ये. हा, ती सांग बरे बघू. कमी करायला लागते, सांगतात एवढं कमी करून देतात मस्त. कुठली माहिती आहे, पण तो कलर बघ ना, काढ.
गुलाबीची बाजू.
बाल लागला आमचं रडायला. तर काय शॉपिंग नाही काय नाही. साडी मस्त होती पण देतच नाही ते, 1800 रुपये बोलली. आणि इथं खेळण्यांची खरेदी चालली.
काय बोलायचं रे, घाई घाईत सगळं घ्यायला लागतंय. काय पाहिजे एवढं घाई गडबड काय सांगू.
अरे तुझी मम्मी बघ ना.
आणि आता पाऊस आलाय बघा बाहेर. थांब रे, आता सगळे भैया उठले असतील, पण मी गेल्यावर बाल लागला रडायला. बोला आईला जरा म्हणजे तिची ती कामं करेल, तो झोपेल. माझा जीव नुसता खालीवरती झालाय. आता मी कधी जाते असं झालंय. दादा आलाय रिक्षा घेऊन, आता कधी जायचो आम्ही. लय रडतो तो, भूक लागली का बिलकुल नाही गप्प बसत. आता आला असता म्हणजे निघलो असतो पटापट. त्याच्यात पाऊस आला मेन, लय टेन्शन आले. मार्केटमध्ये गेलो पण हे असं झालं, असं वाटतं उगाचीच गेलो मार्केटमध्ये.
मम्मा,
नाही साडी भेटली नाही काय, सांगते एवढे आणि देते 1800ला.
मम्मा,
बघू आता आमच्याच इकडं मी गेलो तर साडी बघायला.
अरे मम्मा.
आमचा गौरांग दादा गेलाय मामासोबत मंदिरात नाचत ते पोरं डान्स बघायला. आणि युवान दादा आहे इथं बसलाय, टीव्ही बघतोय. आता युवान दादा झोपेल आहे ना रे. मार्केटमध्ये गेलेलो आम्ही, मस्त वॅक्सचा डब्बा घेऊन आलोय आणि आता वॅक्स करणार आहे बन्नूबाईचा. हा चला फॅन चल काढ लवकर आहे, गरम व्हायला लागला. आ आ हे औषध
अरे बाबा, तू बघ असतोय तुला.
हे बघ, हे बघ
तो व्हिडिओ टाकतोय ती.
बघ हसतील सगळी. पित नाही औषध. हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, पी लवकर. Very good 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 very good.
वल्ल्या प्रमाण कशी
बघ, अरे वा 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 वा, अरे
सगळा बाहेर. ठीक आहे ना,
चला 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 चला, पहिले वॅक्सिन.
अशा मॅक्सी होत्या त्या.
ती मस्त होती, मी दाखवलेली वॅक्सिन हा मस्त वाटली मला, आवडली. 250 वाली आणि 250लाच देतात. बाबू मला लाव, मला असं पालना लाव पाय याला तर बघ कसा डांबर.
टेक्नॉलॉजी
तो बोलत होता नियांश टेक्नॉलॉजी या. चला गौरांच्या याच्या अगोदर करतोय वॅक्स.
ए तो फेकायचं कपडा तुझे करू. झोप आली त्याला. हॅलो बाबला,
बंद झाला,
आपोआप बंद झाला तो.
अजून पातळ व्हायला पाहिजे ना, पण नाही तू बंद नाही केला ना मग झाला ना, पण अजून पातळ व्हायला पाहिजे.
नाही, चालूच आहे. आणखी बंद झालाय तो आपोआप.
आ इथं बघू थांब.
तवरा नाही गरम झाला.
आ आ
लागलं.
हा, इकडे आमचा बबडा राहत नाही.
हो ना, हॅलो बबला पालना मच्छर आला बघ.
पालना लाव युरी.
हॅलो विवान जरा मच्छर मारला बम्मा. बघ कसलं निघलं. गाणी लाव त्याला.
आ
अ? नको काय करू.
<laughs> युरी व्हिडिओ काढते का युरी? हा गाणी बोल युवान.
त्याला लाव गाणी.
आ गरम आहे ना जरा. गप. ए आ. युवान हॅलो. थांब.
वाचलं नाही.
तर आमच्या रात्री किती वाजले ग? किती वाजलं? 11 वाजता वॅक्सिंग चालू आहे.
जरासं
आताशी एकाच झालाय.
तो दे डब्बा जरासं टाकून
बाळाला झोपवलं, बाळाला झोपवलं आणि गौरांश सुद्धा झोपायला गेला. परत तो सुद्धा झोपतोय.
लघवी आली ना करू संडास
तर
खाली नको करू. मशीन म्हणजे पायी पायी
संडास बघून लगून जाईल.
<laughs> आता आमचा वॅक्स होईल. आता हिचाच होईल.
टावेल काय ठेवला तो?
हिचा आता पायाचा करायचा आहे. दोन हात, एक हात तसे झालाय. बघू 11 वाजता घेतलाय आम्ही वॅक्स करायला. <clears throat> झाला तर पटापट होऊन जातं. आता एक हात पाय पण काय बघू डायरेक्ट उद्या माझा मग वॅक्स.
ते पारा उचल पाहिजे होता.
चम्मच घे ना.
उलटा चिकट होता.
यो आहे बघ.
टावेल काय ठेवला तो? दे मला. ही टी शर्ट धावायची ना त्याची.
का कधी घातलेली?
रात्री.
काल धुवली.
आता माझी वॅक्स चालली.
एक पार्लर वाले तर
हे पार्लरवाले जरा शिकावं. एक तान घाम सुटायला लागला की निघत नाही.
कल्ला लागली समज आता का निघला.
हा. कल नाही ते असंच प्लेन झाला का निघाला. इथं नाही निघला थोडासा. तो तिकडे आवाज द्यायला लागला. हे बा पॉपकॉर्न खातोय. नाईट ड्युटी चालले. मम्मीची वाट बघते. आली आली आली. हाताला घाम नाही ना सुटला.
बोलली ना ते पण.
निघतंय ना. हे बघ दुसरी बाजू द्या, सुकी बाजू.
उचल जा माझ्या बाबा जाता.
चाललंय.
पायांची माझ्या आग होते.
11:30 वाजले. पहिल्यांदा लावला असेल ना. आली आली आली.
झाला. त्याला मम्मीच गेली का लगेच काही सुटते.
थोडा थोडा निघला तरी बस आहे.
ते केसच नाही निघलं माझं बघ.
हे बघ इथं. तुझं बघितलं ना केवढं काढलं मी.
ते केसच नाही दिसत बघ.
आले आले. वंशने काम केलंय बा मस्त. पॉपकॉर्न संपवायचा.
कल चौकात आहे.
आले आले आले.
आता पिसाटा बघ.
एक एक पट्टीनं हात केला तिने पुरा माझा आणि मला किती पट्टा लागला. बस आम्ही पट्टीच ठेव. अजून किती वापरते. चलो आमचा अर्धा. अय्यो कॅमेरा कसा लागला. ठेव. अर्धा वॅक्स झालाय आणि अर्धा राहिलेला आहे थोडासा माझा. एवढे काही केस नाहीत वॅक्स करायला. तर आता झोपायचं वाजले 11:45. तर चलो गौरांग झोपला तिकडं. आजचा व्लॉग इथं सेंड करते. I hope तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू आपण उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. युरीला बाय करायला सांगते. हां, गौरांश तर झोपला आमचा. युरी बाय कर, बाय बोल लवकर. आवाज गेला बोल माझा गेला आवाज. हे या पप्पी पण दे पप्पी. आणि गुड नाईट. Good night.